आज अर्धापूर शहरामध्ये बऱ्याच दिवसांनी पावसाची शांतता होती. बऱ्याच दिवसापासून आपण पाहू शकता आज पाऊस चालू झालेला आहे. लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये परेशान होते, दगदग वाढली होती, उन्हाचं टेम्परेचरसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. एवढंही मोठं नव्हतं, पण पावसाळ्यामध्ये ते ऊन पाहून लोक बरेच परेशान होते. पाहू शकता खूप छान असा पाऊस चालू आहे. थोडंसं वातावरण थंड झाल्यासारखं वाटत आहे आणि नागरिकांनी गरमीपासून सुटकाऱ्याची श्वास सोडलेला आहे. खूप छान असा पाऊस चालू आहे. आपल्या परिसरात पाऊस आहे का नाही प्लीज कमेंट करून सांगावं ही विनंती. खूप छान असा पाऊस अवघ्या काही मिनिटामध्येच पाहू शकता. पाऊस एवढा जोरात चालू आहे की अवघ्या काही मिनिटामध्येच पाणी वाहू लागत आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून पावसानं दांडी मारली होती. आज पावसाला सुरुवात झालेली आहे.